मी संजीवनी जयंत कोमकर, राहणार तीनशे नऊ नानापेठ, एक्केचाळीस नानापेठ येथे माझं दुकान आहे. आज सक- दुपारी एक ते दीडच्या दरम्यान माझं सर्व दुकान पाडण्यात आले. कुठलीही पूर्वकल्पना, कुठलीही पूर्वसूचना न देता माझं दुकान पाडण्यात आलेले आहे. नाना पॅकेट नानापेठेत इतर कुठेही कारवाई झालेली नाही, फक्त माझ्या दुकानावरच कारवाई केलेली आहे. माजी नगरसेवकाच्या सांगण्यावरनं केले. आमच्या अंतर्गत भांडणं आहेत, वाद आहेत, त्या रागातून बहुतेक ही कारवाई केलेली आहे. पण हे कुटुंब माझं जे आहे आता तुमच्यासमोर, हे माझ्या दुकानावर अवलंबून आहे. माझं दुकान पूर्ण पाडण्यात आलेलं आहे साहेब. आता मी कसं जाऊ, मी कसं करू? कुठलीही कल्पना दिलेली नाही. अंतर्गत वाद असतील तुम्ही तुमच्यापर्यंत ठेवा, पण आता जे प्रशासकीय आहे, प्रशासकीयने पूर्ण कल्पना, पूर्ण सूचना काही न देता आम्हाला सांगितलं की दुकान पाडायचं. आम्ही म्हणतो अहो तुम्ही काहीतरी नोटीस पाठवा, असं काहीही बोलण्यात आलेलं नाही. आमचं दुकान काहीही न सांगता पाडण्यात आलेलं आहे. तुमचं सगळं सामान उचलून नेऊ अशी आम्हाला धमकी दिली, नाही तर उद्या येऊन पूर्ण दुकान पाडू असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. आमचा कोण वाली आहे का नाही? आम्हाला काय घरदार माझं सगळं उघड्यावर पडलेलं आहे. मी कुठे जाऊ, कोणाला न्याय मागू, मला काही समजत नाहीये साहेब. पंचवीस वर्ष झाले मी दुकान चालवते, आतापर्यंत कोणी माझ्या दुकानावर कधी हात एक बोटही लावलेला नाही. आज माझं पूर्ण दुकान भुईध्वस्त केलेलं आहे. मला न्याय द्या.
हा दुकान गेल्या तीस वर्षापासून आहे. माझे वहिनी, माझे मोठे भाऊ चालवतात. सर्व सर्व प्रपंच ह्याच्यावर अवलंबून आहे. एका माजी नगरसेवकाच्या सांगण्यावरनं अतिक्रमकांनी येऊन न सूचना, पूर्वसूचना न देता, चोवीस तास न नोटीस देता पाडून गेलेले आहेत आणि कुठलाही तिथं अतिक्रमकाने नोंद न करता डायरेक्ट येऊन पाडून गेलेले आहेत. तर याची नोंद घ्यावी आणि याच्यात पालकमंत्रीने लक्ष घालणार का, एवढं माझी एक विनंती आहे कळकळीची. लहान लहान पोरांकडे लक्ष द्या. हे रास्तापेठ आणि नानापेठ इतर ठिकाणी हातगाड्या वगैरे स्टॉल आणले गेले आहेत आणि फिश मार्केट या ठिकाणी मोठी आण स्टॉल आहे, तिथं का कारवाई नाही केलेली आहे?
तीस वर्षाचं दुकान चालवतो. मला पूर्ण न सूचना देता माझे दुकान पाडलेले आहेत, मला उघड्यात पाडलेले आहेत आणि रा- मोठे मोठे राजकीय लोकांचे मला धम धमकी देत- देतात त्यांच्या नावाने. आम्ही यांना सांगू, त्यांना सांगू, त्यांना सांगून जीवे मारायची धमकी देतात. हे काय, हे कुठं पण सहन करून घ्यायचं आणि आम्ही न्याय कोणाला मागायचं?